नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इथून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण दोनची कसोटी पाहिली होती, तीनची कसोटी पाहिली होती. आता आपण चारची कसोटी पाहणार आहोत, जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त भाग देण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहोत की एखाद्या संख्येला जर चार न भाग द्यायचा असेल तर त्याला कमीत कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने भाग देतात ते पाहूया. आता चारची कसोटी काय म्हणते बघा, ज्या संख्येचे एकक स्थान आणि दशक स्थान मिळून जर चार न भाग जात असेल तर त्या एकूण संख्येला चारने निशेष भाग जातो. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, ज्या संख्येला एकक स्थान आणि दशक स्थान दोघांना मिळून जर चार न भाग जात असेल तर त्या एकूण संख्येला, मग इकडे पाठीमाग कितीही संख्या असू द्या आणि कोणत्याही असू द्या, त्या एकूण संख्येला चार न निशेष भाग जाणार. निशेष भाग जाणार म्हणजे बाकी उरणार नाही. आपल्याला भाग देताना स्पर्धा परीक्षा असो किंवा कोणत्याही स्टँडर्डचा मॅथमॅटिक्स विषय असो, आपल्याला खूप मदत करतो, जेणेकरून आपल्याला भाग देणं अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तर चला आपण स्टेप बाय स्टेप त्याचे काही एक्झाम्पल्स बघूयात. पहिलं एक्झाम्पल बघा. आता आपला महत्त्वाचा रूल काय आहे, एकक स्थान आणि दशक स्थान ह्या दोघांनी मिळून, म्हणजे सुरुवातीला एकक स्थान कन्फर्म करा आणि हे दशक स्थान, चार न भाग जातो का हो ह्या चोवीस ला? एकक स्थान आणि दशक स्थान ह्या दोन अंकाला चार न भाग जातो का? जातो. इकडं तुम्ही कोणतेही अंक घ्या आणि किती घ्या, चला चार न भाग द्या. चार न एकला भाग जातो का? नाही, भाग बसला शून्याला, कारण चार हा भाजक एक पेक्षा मोठा आहे. मग ह्या दोघांचा विचार करा, चार त्रिक बारा, चार न परत दोन ला भाग जातो का? भाग नाही जाणार, मग भाग बसला शून्याचा. मग ह्या दोघांचा विचार करा, चार सख्ख चोवीस, झालं उत्तर. हा, आपण दुसरं एक्झाम्पल पाहूया. हा, एकक आणि दशक स्थान काय होणार? शून्य आणि चार घेतला. इकडं कोणतेही अंक घ्या आणि कितीही घ्या. चला तर चार न भाग देण्याचा प्रयत्न करू. हा, चार न तीन ला भाग जातो का? नाहीये, भाग बसला शून्याचा. सुरुवातीला शून्याचा भाग दिला तरी चालतो आणि नाही दिला तरी चालतो, परंतु पुन्हा नंतर कन्फ्यूज होऊ नये म्हणून शून्याचा भाग दिला, कारण भाजकापेक्षा भाज्य लहान आहे. हा, आता बघा या दोघांचा विचार करा, बत्तीस झाले. हा, चार आठ बत्तीस. आता चार चार न एकला भाग जातो का? नाही, भाग बसला शून्याचा. मग ह्या दोघांचा विचार करा, चौदा पर्यंत चारचा पाडा म्हणा किंवा चौदाच्या लहानपेक्षा, हा चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा जमणार नाहीये कारण चौदा पेक्षा लहान संख्या बारा. किती नंबरला? तीन नंबरला. मग आता ह्या चौदा मधून बारा गेले, खाली किती उरले? दोन. किती झाले? वीस. चारचा पाडा वीस पर्यंत मोजा, चार पंचे वीस. बाकी उरली का काही नाहीये, पूर्ण भाग गेला. परत आता पुढचं एक्झाम्पल बघा. हा एकक आणि दशक स्थान चारच्या पटीमध्ये पाहिजे. सोळा घ्या, एक दोन तीन, कोणतंही एक्झाम्पल घ्या. चला भाग द्या. चार न तीन ला भाग जातो का? नाहीये. भाग बसला शून्याचा. या दोघांचा विचार करा आता. हा चार सत्त अठ्ठावीस, तीन उरले, बत्तीस झाले. चारचा पाडा बत्तीस पर्यंत मोजा. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस. हा परत ह्या चार ना एकला भाग जातो का? नाहीये. भाग बसला शून्याचा. मग ह्या दोघांचा विचार करा, चार चौक सोळा. हे उदाहरण तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजले असतील. घाबरून जाऊ नका विद्यार्थी मित्रांनो. अजून याच्यावरती अजून दोन एक्झाम्पल घेणार आहोत आपण, परत त्याच्यामध्ये तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल. चौथं एक्झाम्पल बघा. एकक स्थानी चारच्या पटीमध्ये एकक स्थान दशक स्थान चार न जातो. इकडे तुम्ही कोणतंही घेऊ शकता. चार न डिव्हाइड करा. चला चार न एक ला भाग जातो का? नाहीये. हा मग ह्या दोघांचा विचार करा. चार त्रिक बारा. ह्या चार न दोन ला भाग जातो का? नाहीये. भाग बसला शून्याचा. त्या बदल्यात दोघांचा विचार करा. चार सत्त अठ्ठावीस. झालं एक्झाम्पल. अजून एक एक्झाम्पल घेऊ तुमच्या प्रॅक्टिससाठी. एकक स्थान दशक स्थान चार न भाग जातो. इकडं कोणतेही अंक लिहू शकता आणि कितीही घेऊ शकता. चला चार न भाग द्या. चार न दोन ला भाग जातो का? नाहीये. भाग बसला शून्याचा. दोघांचा विचार करा. पंचवीस किंवा पंचवीस पेक्षा लहान संख्या. हम्म चार सख्ख चोवीस, एक उरला, बारा झाले. चार त्रिक बारा. परत ह्या चार न तीन ला भाग जातो का? नाही जाणार, कारण भाज्य लहान आहे. भाग बसला शून्याचा. ह्या दोघांचा विचार, चार आठ बत्तीस. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कमीत कमी वेळेमध्ये चारच्या कसोटीमध्ये कशा पद्धतीनं भाग देतात हे आपण विथ प्रॅक्टिस पाच एक्झाम्पल पाहितलेले आहेत.